Republican Party of India Athawale गटाच्या वतीने काल व्याजवाडी या ठिकाणी धोम धरणातून जाणारा जो उजवा कालवा आहे तो उजवा कालवा व्याजवाडी या ठिकाणी फुटला आणि प्रचंड मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग त्यातून झाला आणि लाखो लिटर पाणी वाया गेले. आपण जर प्रकर्षाने एक गोष्ट बघितली तर मागच्या दोन महिन्यांपासून सातत्याने वाई तालुक्यामध्ये धोम धरणातून जाणारा उजवा व डावा कालवा या दोन्ही ठिकाणी मोठ्या प्रमाणात फूट निर्माण झालेली आहे. लाखो लिटर पाणी वाया जातंय, प्रचंड मोठं शेतीचं नुकसान होतंय आणि पाण्याचं नुकसान होतंय. हे वर्ष दुष्काळाचं वर्ष म्हणून बघितलं जातंय. पावसाचं प्रमाण कमी झाल्यामुळं आज तालुक्यातील संपूर्ण शेती ही धरणातून विसर्ग होणाऱ्या पाण्यावर अवलंबून राहिलेली आहे आणि अशा परिस्थितीमध्ये सातत्याने जर अशा प्रकारच्या कॅनॉल फुटत असतील तर ही प्रचंड गंभीर गोष्ट आहे. आज आम्ही प्रांताधिकारी साहेबांना जे निवेदन दिलेलं आहे त्या निवेदनामध्ये आम्ही पाटबंधारे विभागातील हे सर्व अधिकारी यांच्या पगारातून झालेली नुकसान भरपाई करण्यात यावी व त्यांना तातडीने निलंबित करण्यात यावं अशी मागणी केलेली आहे. मी तालुक्याचं लक्ष एका महत्त्वाच्या गोष्टीकडे वेधणार आहे आणि ती गोष्ट आजच्या या एकूण पाटबंधाऱ्याच्या कार्यपद्धतीवरच प्रश्नचिन्ह उपस्थित करणारी आहे. तुम्ही जर धरणाच्या ठिकाणी जाऊन जर परिस्थिती बघितली तर परिस्थिती अतिशय गंभीर आहे. दोन हजार तेवीस साली, मला वाटतंय मेच्या दोन हजार तेवीस साली शेवटचा व्यक्ती हा पाटबंधारे विभागातून तिथलं नियोजन करणारा रिटायर झालेला आहे. आज पाटबंधारे विभागातील ज्याला आपण ऑफिशियल कर्मचारी म्हणतो तो एकही कर्मचारी आज धरणाच्या त्या पर त्या ठिकाणी उपस्थित नाहीये. कुठल्या तरी सिक्युरिटी एजन्सीला काम देण्यात आलेलं आहे. त्या सिक्युरिटी एजन्सीचे काही सिक्युरिटी गार्ड दोन्ही बाजूला उभे असतात, मात्र आतमध्ये जर अशी काही संवेदनशील परिस्थिती निर्माण झाली तर ती हाताळण्यासाठी माणसं धरण परिसरामध्ये धरणाच्या त्या डिपार्टमेंटवरती नाहीत. वाईतून कोणाला तरी पाठवलं जातं आणि ती परिस्थिती हँडल केली जाते. काल झालेला फुटीचा प्रकार सुद्धा त्याच प्र-, प्रकारचा होता. ज्या वेळेस समजलं की व्याजवाडी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात कॅनॉल फुटलाय तर तातडीने तिथं असणाऱ्या कर्मचाऱ्यांनी लगेच तो कॅनल बंद करणं गरजे-, गरजेचं होतं. मात्र त्या ठिकाणी कर्मचारीच नाही तर कॅनल बंद कोण करणार? इथून पळत माणसं पाठवायची आणि तिथं जाऊन त्यांनी ती फिरवत बसायचं आणि मग तास दीड तासानंतर हळूहळू कॅनल बंद होणार. ही चांगली परिस्थिती आहे का? हा चांगला प्रकार आहे का? हे खरं तर तालुक्यानं बघणं खूप गरजेचं आहे. लाखो रुपयांचा पगार हे पाटबंधाऱ्याचे अधिकारी घेतात. सकाळी येऊन ऑफिसमध्ये बसतात, जेवण करतात आणि कुठं जातात ते त्यांचं त्यांनाच माहिती. जर त्यांचं खऱ्या अर्थाने धरण परिसर असेल, कॅनॉल परिसर असेल, या ठिकाणी जर बारकाव्याने लक्ष असतं तर आज सातत्याने दोन दोन वेळा कॅनॉल फुटले नसते. कॅनॉल फुटणं ही चांगली गोष्ट नाहीये. आज ज्या ठिकाणी कॅनॉल फुटलाय त्या ठिकाणची डागडुजी करायला पंधरा वीस दिवसाचा कालावधी जाणार. थातूर मातूर पद्धतीने जसं डाव्या कॅनॉलचं केलं, अतिशय निकृष्ट दर्जाचं काम केलं, परत त्या कामाला चिरा पडल्या. असे प्रकार जर सातत्याने होणार असतील तर पुढच्या पावसाळ्यापर्यंत आम्ही मंडळी तालुक्यामध्ये शेती करू शकू की नाही हा सगळ्यात मोठा प्रश्न आज वाई तालुक्यातील शेतकऱ्यांसमोर उभा राहिलेला आहे. मी आज आपल्या चॅनलच्या माध्यमातून हे आवाहन करतोय की आमच्यावर वाई तालुक्यातल्या शेतकऱ्यांना रस्त्यावर उतरण्याची वेळ येऊ देऊ नका. जर वाई तालुक्यातला शेतकरी रस्त्यावर उतरला तर तो तुम्हाला तुमच्या खुर्च्यांवर बसू देणार नाही, तुमच्या कार्यालयात बसू देणार नाही, असं मी आज या ठिकाणी सांगतो आणि तुम्हाला परत एकदा आवाहन करतो की ह्या पाटबंधारेच्या अधिकाऱ्यांना तातडीने निलंबित करा आणि त्यांच्या पगारातून ही सगळी नुकसान भरपाई करा, अन्यथा तालुक्यातल्या शेतकऱ्यांसाठी आम्ही रस्त्यावर उतरणार आहोत आणि एकदा आम्ही रस्त्यावर उतरलो तर कुस्ती कायम निकालातच काढतो, एवढंच सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा.